म्हणून आपण हे मूल्य संस्कार शिबिर हे का करत आहोत, तर घराघरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार व्हावेत हा त्यामागचा उद्देश आहे. दर मीटिंगला ते विद्यार्थ्यांना शेतीच्या अवजारांची ओळख परिचय करून देतात. नव्या पिढ्यांना आता ती ओळख मोड झालेली आहे. घरातल्या कुटुंबातल्या नात्यांची ओळख करून देतात. मामा कुणाला म्हणावं, मावशी कुणाला म्हणावं, आत्या कुणाला म्हणावं, याचा सारा शाळेत या कॉन्व्हेंटनं विसर पडलेला आहे. परंतु शाळा बाह्य शिक्षण क्षेत्रात आपणाला हा भारत देश अशा पदावर न्यायचा आहे की तो वृद्धाश्रम मुक्त झालेला असेल आणि कोणालाही वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून या विभागावर वृद्धाश्रम मुक्त भारत हे अभिनय नाव या विभागाला दिलेलं आहे. यात सगळे विषय आहेत.